विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मिळणार दहा लाख रुपये कर्ज, पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजनेला मंजुरी. तर काय आहे ही बातमी आणि याचा अर्ज कुठे करायचा, काय प्रोसेस आहे, कोण पात्र आहेत, कोणते विद्यार्थी हे कर्ज घेऊ शकतात, या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. गरीब होतकरू विद्यार्थ्यांना आता उच्च शिक्षणासाठी पैशाची चिंता करावी लागणार नाही. गरीब विद गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांचे भविष्य घडविण्यासाठी पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजनेअंतर्गत दहा लाखांपर्यंत कर्ज देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. विद्यार्थी हे कर्ज हमीदाराशिवाय कोणत्याही बँकेतून घेऊ शकतील. विशेष म्हणजे त्यांना या कर्जावर अवघे तीन टक्के व्याज द्यावे लागणार आहे. बघा विद्यार्थी व पालक मित्रांनो, अवघ्या तीन टक्के म्हणजे फार कमी व्याजदराने आपल्याला दहा लाख रुपयाचं कर्ज उच्च शिक्षणासाठी मिळणार आहे. त्यामुळे या योजनेचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. कोणते विद्यार्थी पारता पात्र असणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या वेबसाईटवर करायचा आहे, सर्व प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे एखादी स्टेप तुमची राहिली तर तुम्हाला अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण कुठल्याही बँकेमध्ये अर्ज करू शकणार आहे. त्यासाठी आपल्याला विद्यालक्ष्मी पोर्टलवर जावं लागणार आहे. तुम्हाला मी ते सांगणार आहे की रजिस्ट्रेशन कसं करायचं, प्रत्यक्ष वेबसाईट स्क्रीनवरती दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर ग यामध्ये सांगितलेलं आहे की गरीब विद्यार्थ्यांना, आता याच्यामध्ये उत्पन्नाची म उत्पन्नाची मर्यादा आहे का, तर होय, उत्पन्नाची मर्यादा असणारच आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे किती लाखांपर्यंत उत्पन्नाची मर्यादा आहे आणि कोणते विद्यार्थी याला अर्ज करू शकतात, ते सुद्धा अटी याच्यामध्ये थोड्याफार घातलेल्या आहेत. परंतु गरीब विद्यार्थ्यांसाठी हा एक योग्य निर्णय आहे. या अगोदरही आपण एज्युकेशन लोन घेत होतो, पण त्यावरती व्याजदर जवळपास सहा टक्के व्याजदर होतं. आता ते वाढलेलं आहे, सात पर्सेंटपर्यंत गेलेलं आहे.
ते पण आपण कर्ज घेऊ शकतो जनरलमध्ये, परंतु हे विशेष गरीब विद्यार्थ्यांसाठी ही स केंद्र सरकारने योजना आणलेली आहे आणि त्या योजनेचा लाभ हा सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा. ज्या विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घेणं क्रमप्राप्त पात्र आहे. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आठ लाखांहून कमी उत्पन्न असलेली कुटुंबे योजनेसाठी पात्र आहेत. ज्या कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे असे सर्व विद्यार्थी, म्हणजे आपल्या पालकांचं उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा कमी असेल तर असे सर्व विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतात. तर यामध्ये काय आहे, फक्त जे कर्मचारी पालक आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा नाही आहे, कारण बऱ्याच कर्मचाऱ्यांचं आठ लाखाच्या वरती उत्पन्न असते, त्यांनी या योजनेचा अर्ज भरू नये. इतर सर्व जे शेतकरी वर्ग आहे, इतर गोरगरीब क कामगार वर्ग आहे, मजूरदार वर्ग आहे, या सर्व पालकांचे विद्यार्थी या ठिकाणी या योजनेचा निश्चित फायदा घेऊ शकतात. कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आहे, त्यासाठी आपल्याला ज जनरल जे पोर्ट पोर्टल आहे त्या ठिकाणी सहा ते सात पर्सेंटनं आपल्याला एज्युकेशन लोन मिळते. जसं आपलं शिक्षण आहे त्या पद्धतीने उच्च शिक्षणामध्ये ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, म्हणजे एम बी बी एस असेल, बी डी एस असेल, एम डी एम एस असेल, त्यासाठी सुद्धा आपल्याला कर्ज मिळतं आहे. जवळपास पन्नास लाखांपर्यंत आपल्याला कर्ज मिळतं आहे. परंतु ही योजना जी आहे ही दहा लाखांची आहे आणि ही गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी ही योजना केंद्र शा शासनाने काढलेली आहे. यामध्ये आपलं उत्पन्न आठ लाखाचं असणं गरजेचं आहे. ज्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील. सध्या साडेचार लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंब कौटुंबिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध असलेल्या सुविधांपेक्षा ही योजना पूर्णतः वेगळी आहे. या अगोदर साडेचार लाख उत्पन्नाची अट होती, ती एक योजना आहे, पण त्याच्यापेक्षा ही पूर्णपणे वेगळी योजना आहे. विद्यार्थी या कर्जासाठी पी एम विद्यालक्ष्मी पोर्टलवर अर अर्ज करू शकतील. देशातील बावीस लाख होतकरू विद्यार्थी दरवर्षी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. ते म्हणाले, केंद्र सरकारने गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी पंतप्रधान विद्यालक्ष्मी योजना आणली आहे. या योजनेला बुधवारी मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. आता जो गेलेला बुधवार आहे त्या बुधवारीच मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच हे पोर्टलला अपलोड होणार आहे.
P M Vidyalakshmi portal आहे, ते पोर्टलसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे विद्यालक्ष्मी पोर्टलचं वेबसाईट आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं की अप्लाय कुठं करायचं, तर तुमच्यासमोर स्क्रीनवरती आहे, वेबसाईटवर मी आलेलो आहे आणि अप्लाय कसं करायचं इथं बघा. Getting an education loan was never this easy, म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला कुठलंही एज्युकेशन लोन घ्यायचं असेल तर आपल्याला या विद्यालक्ष्मी पोर्टलवर या यावं लागते आणि या ठिकाणाहूनच आपल्याला रजिस्टर करावं लागतं. तर रजिस्टर करण्यासाठी आपल्याला इथे वरती बघू शकता तुम्ही search for loan, search for loan आहे, या ठिकाणी आपण सर्च करू शकतो आणि या ठिकाणी रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर if you wish to avail subsidy rela related education loan scheme, तर यावर क्लिक करून आपण या ठिकाणी एज्युकेशन लोन या ठिकाणी आपण जाऊन जनसमर्थ या वेबसाईटवर जातो आपण. या ठिकाणी आपल्याला within India enter your gross family income, आपलं इन्कम या ठिकाणी फॅमिलीचं द्यायचं आहे. जर समजा आपलं आठ लाखाच्या आत असेल आणि आपली कॅटेगरी इथे निवडायची आहे, कशासाठी पाहिजे आपल्याला, ग्रॅज्युएशनसाठी पाहिजेत. Type in length for your course, five year घेऊया आपण या ठिकाणी. या ठिकाणी आपली फीस टाकायची आहे. Choose type of course you are interesting pursuing, full time. Fee टाकायची समजा आपण या ठिकाणी दहा लाख टाकली, बारा लाख पन्नास हजार एवढी टाकूया आपण. Enter the amount you intend to invest by yourself. Enter total amount you can arrange for course fees, दोन लाख पन्नास हजार टाकूया. रिक्वायर्ड लोन अमाऊंट दहा लाख.
चेक इलिजिबिलिटी, तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय interest subsidy, eligible subsidy amount पाच लाख दहा हजार, मंथली ई एम आय आठ हजार, लोन टेनर वीस वर्ष. अशा पद्धतीची आपण चेक करू शकतो या ठिकाणी आपली स्कीम, ज्या स्कीम आहेत आपल्याला एज्युकेशन लोनमध्येच जायचं आहे आणि एज्युकेशन लोनमध्ये जाऊन आपण या ठिकाणी रजिस्टर, आपल्या मोबाईलद्वारे आपण रजिस्टर होतो ओ टी पी टाकून आणि आपल्याला त्या स्कीमचा फायदासुद्धा या ठिकाणी मिळतो. या वेबसाईटमध्ये वेगवेगळे आहेत, एज्युकेशन लोन आहे, सेंट्रल सेक्टर इंटरेस्ट सबसिडी, सबसिडीचं लोन आहे आणि आपल्याला जनरल लोन जर घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपण एज्युकेशन लोन घेऊ शकतो. इथे ई एम आय कॅल्क्युलेटर आहे, सात सेवन पॉईंट फाईव्हचा इंटरेस्ट रेट आहे. त्या पद्धतीने आपण इथे ई एम आय टाकून आपलं लोन रेग्युलर ज्या विद्यार्थ्यांचं आठ लाखाच्या वर उत्पन्न आहे ते या ठिकाणी करू शकतात आणि ज्यांचं क ज्यांना जनसमर्थ वेबसाईटवरून लोन घ्यायचे ते या ठिकाणी लोन घेऊ शकतात. अशा प्रकारचं ह्या लोनचे <clears throat> सुविधा केंद्र सरकारने दिलेल्या आहेत, त्यासाठी आपण ही माहिती दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.